Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
शक्तीपीठ महामार्ग राज्य शासनास रद्द करण्यास भाग पाडू, वसंतराव मुळीक. शक्तीपीठ महामार्ग हा कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा असून छत्रपती शाहू महाराज यांच्या पावनभूमीत हे खपवून घेतले जाणार नाही. शेती म्हणजे शेतकऱ्यांसाठी सोनं आहे आणि हे सोनं टिकवून ठेवणं शेतकऱ्यांची जबाबदारी आहे. तसेच नागपूर ते गोवा जाण्यासाठी महामार्ग उपलब्ध असताना राज्य शासन शेतकऱ्यांना जाणून बुजून उद्ध्वस्त करण्याचे काम करीत आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी केला. ते तारदाळ येथील ग्रामपंचायत कार्यालयात शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रसाद खोबरे यांनी तारदाळमधील पिकाऊ जमिनी कोणत्याही परिस्थितीत आम्ही देणार नसून कोल्हापूरमध्ये मंगळवारी अठरा जून रोजी होणाऱ्या मोर्चाला तारदाळमधून हजारो शेतकरी उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी यशवंत वाणी, के जी पाटील, संजय टेके, गजानन खोत यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी मराठा महासंघाचे अवधूत पाटील, शिवाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, सचिन पोवार, भाऊसो वास्के, सदाशिव खोत, राजू मेंगणे, प्रवीण केरले, दिलीप खोत, शिवाजी भुयेकर, गजानन पाटील, प्रवीण खोबरे, डॉक्टर विजय भगत, अमोल भगत, अमर पाटील, सचिन चौगुले, खंडू देशपांडे, विजय मांजरे, निलेश वाणी, सचिन पाटील यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.